हॅलो, हाय, नमस्कार. मी भाग्यश्री. भाग्यश्री ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी आणि आरू ट्रेनमध्ये. आम्ही कुठे चाललो आहे? तर आरू बघा, <laughs> आरू कशी ॲक्शन देते. <laughs> आम्ही चाललो आहे टिटवाळ्याला गणपतीला. आरू नो रिॲक्शन. आरू एक शब्दही बोलत नाही. <laughs> तर चला, आम्ही चाललो आहोत टिटवाळ्याला घरी गणपतीला. आणि आम्ही घरी गणपतीला पोहोचोस्तोवर चालू झाली होती पूजा, सत्यनारायणची पूजा. आमच्या घरचे गणपती अडीच दिवसाचे. तर अ, आज माझी दोन नंबरची बहीण रुपाली आणि राजीव भाऊजी दोघे पूजेला बसले होते सत्यनारायणच्या.
स्वस्तिक काढायचे.
वेल हम्म.
मस्त काढली आहे ना?
आता इथे स्वस्तिक काढते ना इथं खालून.
नाही नाही, हा इकडून काढलाय ना. Welcome welcome दिसतंय ना?
Welcome हो, दिसतं ना.
दिसतंय ना?
हो. हाय, तुझं नाव काय? आवली.
घेऊन जाते, चल चल चल, घेऊ चल, घेऊ बाबू, ठेवून दे ना. एकच आहे ना, ही पण मागती, तो पण मागतो. घेऊ चल. साडीला ब्लाऊज ब्लाऊज तू काढा बघा. काय आता हे काढून दुसरा कपडा आहे का घालायला? गंदा झालाय तो ना.
ए, लाडू नाही.
तर दीपालीच्या थैलीत ठेव.
नको. पकड. मी नवीन बिझनेस चालू केला. तुम्ही येणार नाही, मी इथं देते.
तू कशी काय पाय पडती?
अरे हा.
तुम्ही तिकडे जा बरं.
I am sorry. Break के बाद, ब्रेक के बाद.
दबा दिया, ये बहुत गलत हुआ.
हे थोडं थोडंच लाव. मी अक्षरशः पायाशी गेले. थांब, नंतर हे धर धर. तुझ्या पायाने पडलं.
व्हिडिओ केला. हे बघ, ते बघ, तुझं ते मला बरं जाऊ दे, मला घेऊन ते तुला आता देणारच नाही मी. बघ आता, आता बघ, तुला दिलेलं आहे ना घेऊन पहिले पण. हा? तुला वादळ.
ए, तुला आता सध्या ही देते, नंतर बदलते.
मॅचिंग मॅचिंग. मग आम्ही कुठे गेले का हीच साडी घालून जाईन, तीच पर्स घेऊन जाय.
ए एवढी
मॅचिंग मॅचिंग.
हे काय म्हणतोय?
ते येत पाय कसं बघू राहिला.
हे मी चालू का तुम्हाला?
नाही का, थांब ना, ते तर सगळ्यांना एक- एकाला ते बरं नाही वाटत ना. पकड का. हे बघा, तिळगुळ घे, हातात घे, तिळगुळ घे, गोड गोड बोल. आमचं तिळगुळ सांडू नको आणि आमच्याशी भांडू नको.
प्रेमच चांगलं.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आमचं
गोडच बोलतो.
तिळगुळ घ्या.
तुमच्या तिळगुळ कुठे गेले?
ना तिळगुळ घे, गोड गोड बोल, पुढच्या वेळेस रिटायर हो.
आणि आम्हाला
अगं उभा व्हिडिओ घ्यायचा ना. त्याच्यानंतर हे बघा, माझा हळदी कुंकू करून माझा चेहरा बघा कसा झाला. आणि माझी काकू मला बघत होते. ही माझी मोठी मम्मी आहे, मोठी आई. आणि त्यांना सांगितलं फोटो नाही, हा व्हिडिओ आहे. त्याच्यानंतर आम्ही छान असा डान्स केला, ह्या आमच्या वहिनी वगैरे. आणि हे बघा जेवण.
फायनली आम्हाला ताट भेटलाय जिलेबी. हे बघा, जेवण वाढणार आहे. दीपाली तर काय बाबा, अगं दीपाली एवढं नाही ग, बाकीच्यांना पण.
ए बघ, काहीच नाही दिलेलं आहे.
मग हे काय जिलेबीचे?
हे सोनं, भांडे घे. भांडे घे.
त्या रुपाला पहिले लोणच्याची बरणी द्या, त्याशिवाय ती जेवणारच नाही.
ए नंदू, जाऊ तिथून नाही निघणार, तिकडेच जावं लागेल.
रुपा दीप
नंदू, भाजी आण ना.
दीपाली, जिलेबीचं काय लिमिट असते. एवढ्या दोन दोन टोपं घेऊन बसली तू जिलेबीचे. हा आरू जिलेबी. बाई तू काय करते?
मी पण जिलेबी खाते. ए मम्मीला एक खुर्ची दे गं.
तू जिलेबी वाढायला आली का खायला?
खायला पण आली, वाढायला पण आले.
दे नंदू इथे दे, मस्त भाजी दे, भाजी भारी झाली. सुनबाई काय घेऊन आली?
झोपला.
हे सगळे आले जेवण वाढायला.
बसा जेवायला.
हा ही बघा, ही इकडे एक बसली.
काय खायची पुरी भाजी?
काय जेवती ग तू?
ये इकडे चल.
पुरी भाजी. आता जे जिलेबी आहे ना, हे बघितलं ना, काकड्या भेटल्या आम्हाला, काकडी नाही ना पाकडी नाही.
काय हो?
दाजी तुम्ही काय आणलं वाढायला? जिलेबी.
चलिये.
ती- तिच्या तोंडात घाला एक ती जिलेबी. अगं जावायला जेवायला ते बिचारे काकडी खात आहे.
त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी गणपती विसर्जनाच्या दिवशी आम्ही बनवले होते मोदक. तर उकडीचे मोदक तर ऑलरेडी होते, तर आईने तळणीचे मोदक पण केलेले यावेळेस. आमच्याकडे सगळे प्रकार असतात मोदकांचे. तर छान असे मोदक बनवले आणि मला सांगितलं चहा ठेव, नाही मोदक तळ. आम्ही एकीकडे चहा पण करत होतो आणि मोदक पण मी तळत होती.
हा हा नाही म्हणून बोलले time.
तर हे बघा इतके सारे, आणि ही रुपाली होती I think चहा बनवणार.
हा मजा प्रत्येकावर टाइम.
आणि हे बघा हे असे मोदक.
मला हळदी कुंकाला काय दिलं ग? डबे दिले, त्याच्यात एक लाडू दिला, रुपाला दिला. आता या दीपालीला देणार डबा. कसं वाटलं तुला डबा भेटून?
खूप छान वाटलं.
आता या डब्यात काय ठेवणार? बघू काय भेटेल ते ठेवू आम्ही. साखर. आम्ही खूप व्हिडिओ काढले, आमचे व्हिडिओ बघा. ही बघा दीपालीचा फोटो नाही काढत आहे, व्हिडिओ मध्ये घेते. दीपाली तू काय ठेवणार डब्यात? काय? आमची मॉडेल तयार आहे, आपण नाचतोय. कसं रे? अशा प्रकारे वर्षालाही डब्बा भेटलेला आहे. वर्षा तुला मॅचिंग भेटलं, matching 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 matching.
matching
तू काय ठेवणार डब्यात?
काय माहिती.
अशा प्रकारे आमची साक्षी डबा वाजवते.
काय बोलली मला डायरेक्ट आईच्या पुढे गेले.
आम्ही कशावरही नाचू शकतो. हे बघा, ही नंदुरबारची आहे.
ए अगं, आलू कुंकू आहे, त्यांना नाही मला आई.
हळदी कुंकाला नाही बोलायचं नाही. हे बघा आमचे गणपती बाप्पा, दर्शन घ्या. आज आमचा हळदी कुंकू झालंय, आम्हाला डबा भेटलाय आणि आता पाया पडते.
कसा वाटला
पड का आमचं पाय? आमची सुनबाई पाया पाया पडते. सुखी राहा. आता बाकी माझ्या लहान बहिणी पण पडतील, माझी दुसरी बहिणी पण पडेल. आपण असंच राहायचं, आपण नाही आलायचं.
हो, मी तुमच्या पडेल ना, मी अशी कशाला राहू?
आम्ही आम्हाला जोडी. ए, पामा! हे आमचे गणपती बाप्पा. त्यांना
अबे अशी काढते कपाळी हा माझी.
ते आता काय, सुखी राहा, समृद्ध राहा. मम्मी तुला कसं वाटलं एवढे सगळे तुझ्याकडे आले? छान वाटलं?
छान वाटलं.
हा,
पुढच्या वर्षी हमेशा हमेशा यावं.
पुढच्या वर्षी येऊ, पण हा डबा नको आम्हाला. मोरया, फुलं टाक.
मंगल मूर्ती.
मोरया, पुढच्या वर्षी.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. बोला रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मो मंगलमूर्ती लवकर या.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोर मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा आता लाडू फुटला.
मोरया. गणपती बाप्पा उठला. ए, चल, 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 चल. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. बाजूला बाई, कुठं लावायचं?
फुलं घ्या ना तिच्याकडून उतारायला. फुलं द्या ना.
ए, याचा फोटो काढ ना एक.
लाडू फुटला.
गणपती बाप्पा उठला.
समय द्या ना. गणपती बाप्पा नंदू, नंदू तिकडून जा ना.
मोरया मोरया. सोड तिला खाली. भाऊ घ्या ना.
मोरया. मंगल मूर्ती.
अरे थांबा, घे ग. मी व्हिडिओ काढते.
एक घ्या सगळ्यांनी फुलं.
कल्परश्मी नारायणातीन समर्पयामि. आश्रम केशम.
पाणी आणले बाबू इकडं.
अशा प्रकारे आमचं गणपती विसर्जन झालं आहे आणि त्याच्यानंतर आम्ही खूप सारे फोटोशूट्स केले आणि खूप सारी धमाल केली.
ए, तिला धर का त्याला
दोन हजार सव्वीसचं पहिलं वर्ष गणपती बाप्पाच्या अ, पूजेनी झालं आणि अ, गणपती बाप्पा सदैव आम्हाला सुखी समृद्धी ठेव हीच प्रार्थना. तुम्हाला आमचे माझा ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ बघायला, हा व्हिडिओ बघायला धन्यवाद. Thank you, bye.